कुलदेवतेच्या दर्शनानंतर थेट घरी का यावं? हे एक वाक्य साधं वाटलं असलं तरी पण त्याच्यामागे आहे शुद्ध भक्ती, शिस्त आणि शास्त्रीय विचार. कुलदेवता म्हणजे काय? आपल्या प्रत्येक कुलाचं एक दैवत असतं, त्याला आपण कुलदेव किंवा कुलदेवी म्हणतो. हे दैवत आपल्या कुटुंबाचं रक्षण करतात, संकटांपासून वाचवतात आणि पिढ्यानपिढ्या आशीर्वाद देतात. विवाह, वास्तुशांती, नामकरण, ग्रहदोष, नवस अशा अनेक कारणासाठी आपण त्यांच्या चरणी जातो. पण तेवढंच महत्त्वाचं असतं ते दर्शनानंतरचं वर्तन. तर दर्शनानंतर थेट घरी का यावं? कारण अनेक वेळेला आपल्याला असं ऐकायला मिळतं की दर्शनानंतर इकडे तिकडे फिरू नये, थेट घरी यावं. पण का? कारण त्या क्षणी आपल्या अंगी एक पवित्र आध्यात्मिक ऊर्जा असते. ती ऊर्जा केवळ आपल्या घरातल्या वातावरणात मिसळावी, घरातला नकारात्मकपणा नाहीसा व्हावा आणि कुलदेवतेची कृपा थेट आपल्या घरच्यांवर पोहोचावी, हाच मुख्य हेतू असतो. कुलदेवतेचं दर्शन ही केवळ पूजा नसते, ती असते एक आध्यात्मिक भेट. आपण मनापासून प्रार्थना करतो, नवस करतो किंवा कधी फक्त आभार मानतो. अशा वेळी मनाचा गहिवर, शुद्धता आणि ऊर्जा यांचं एक अद्वितीय मिश्रण तयार होतं. जर आपण दर्शनानंतर त्या पावित्र्यतेतून बाहेर पडलो आणि कुठे बाजारात, मॉलमध्ये किंवा हॉटेलमध्ये गेलो तर ती आध्यात्मिक लय खंडित होते. यालाच पारंपरिक भाषेत फळ मिळत नाही असं बोलतात. ज्योतिषशास्त्रात असं मानतात की दर्शनानंतरचा काळ हा कर्मशुद्धीचा काळ असतो. त्यावेळी शरीर आणि मन यांचं चैतन्य अत्युच्च असतं. आपण जर तडक घरी गेलो तर ती ऊर्जा घरात उतरते आणि मग घरात गोडवा, शांती आणि समृद्धी निर्माण होते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी एक शिस्त लावून दिली की दर्शनानंतर कुठेही न जाता तडक घरी यावं. आता प्रश्न येतो, काही वेळा आपल्याला वेळ नसतो किंवा कोणाला भेटायचं असतं किंवा अजून काही कारणं असतात. पण अशा वेळी शक्य तितकं नंतरचं काम पुढे ढकलणं हेच योग्य. आधी घर गाठणं हीच खरी श्रद्धा आणि प्रामाणिकता. कारण केवळ देव मंदिरात नसतो, तो आपल्या वागण्यातही असतो. कुलदेवतेच्या कृपेने आपलं जीवन मंगलमय हो आणि तिची कृपा अशीच मिळत राहावी आणि तशी मिळायला हवी असेल तर केवळ दर्शन नको, तर दर्शनानंतरचं वर्तनही शुद्ध हवं.